मुलांना कॅन्सर होतात का? म्हणजे एवढं प्रमाण खरंच वाढलंय का?
आता मीच स्वतःचं जर OPDच्या प्रॅक्टिसला बोललो तर एव्हरी वीक माझ्याकडे 2 ते 3 नवीन कॅन्सरचे पेशंट्स येतात आणि तिचं वय starting from 15 days till 18 इयर्सचा असतो, in between the pediatric cancers एजचा.
बापरे!
So as per the statistics, ज्या इंडियन गव्हर्नमेंटच्या स्टॅटिस्टिक्सला आपण हे केलं तर प्रत्येक एक मिनिटाला भारतात 3 कॅन्सरचे पेशंट आपल्याला डायग्नोज करतात आता. So if we do the math per year, the patient range is more than 2 lakh ज्याने pediatric cancer आपण डायग्नोज करतोय आणि जे ट्रीटमेंटच्या मार्गे पुढे जातोय.
म्हणजे वर्षाला 2 लाख मुलांना कॅन्सर होतोय.
सो ते खरंच वाढलेलं आहे आणि आपल्याला रिअली तिची अवेअरनेसची आता गरज आहे.